नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सर, रिक्षा चालकाने प्रामाणिकपणा दाखवलेला आहे आणि त्यांनी जे वस्तू आहे ते आपल्याकडे दिलेलं आहे, काय सांगाल?
5 तारखेला संध्याकाळी साधारणतः 6 ते 6:30च्या दरम्यान काही लोक एक ऑटोवर बसले सैफुल चौकला आणि ते माणिक चौकला जाऊन ते उतरले होते. त्याच्यात त्यांचा काही सामान सुटला होता. त्याच्यापैकी एक अंगठी पण होती जे खूप किमती होती. अगोदर मी जे ऑटोवाले होते नंदू चौहान, त्यांनी प्रामाणिकपणे ते लिहून दिलं, त्याचा मी कौतुक केलं आहे आणि डिपार्टमेंटच्या वतीने त्यांचा धन्यवाद पण केला आहे की त्यांनी दिलेलं आहे. आणि दुसरा ते आपल्याकडे ते सामान आलेलं आहे, ज्यांच्या पण आहे ते येऊन पोलिसांकडून, ते ट्रॅफिक पोलीस आहे त्यांच्याकडे आहे किंवा आयुक्तालयाला ते येऊन ते आपलं सामान घेऊन जावं आणि आपण त्यांना परत करतो.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.